श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात देव दीपावली, विनायक चतुर्थी आणि चंपाषष्ठी येत आहे. याचा तुमच्या राशीवर कोणता परिणाम होणार आहे हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिपुरारये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा दिलासादायक असेल. जर एखाद्या व्यक्तीशी वादविवाद झाले असतील तर या आठवड्यात तुमच्या शुभचिंतकाच्या मदतीने तुम्ही ते वाद मिटवू शकाल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा उत्तम असणार आहे. कामाच्या संदर्भात केलेले प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होण्याचीही शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील. तसेच तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल. या आठवड्यात तुम्हाला हंगामी आजारांपासून थोडेसे सावधच राहावे लागेल. हाडांशी संबंधित आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आठवड्यात काही गोष्टींच्या बाबतीत तडजोड करावी लागेल. जमीन आणि घराशी संबंधित वाद संवादाने सोडविणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आपल्या जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. नात्यामध्ये प्रामाणिकता ठेवा. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचे उत्तम सहकार्य मिळेल. विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य वेळापत्रक बनवून त्यानुसार अभ्यास केल्यास तुम्हाला मनासारखे यश मिळवता येईल.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने हिरवा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जगदीश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात खूप सावधगिरीने पावले उचलावी लागतील. तसेच प्रवास करताना वाहन अतिशय सावधगिरीने चालवा, अन्यथा अपघात होण्याची दाट शक्यता दिसत आहे. या आठवड्यात कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तसेच कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना खूप विचारपूर्वक घ्या. तसेच आपल्या हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. या आठवड्यात कोणत्याही कागदपत्रावर सही करताना ती कागदपत्रे नीट वाचून समजून घेऊन मगच सही करावी, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. कोणत्याही योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी त्या योजनेची संपूर्ण माहिती नीट समजून घ्या, तरच तुम्हाला त्या गुंतवणुकीतून अपेक्षित फायदा मिळू शकतो. या आठवड्यात जर तुमच्या मनासारखे एखादे काम झाले नाही तर तुम्ही अस्वस्थ व्हाल. आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर तुम्हाला खूप नियंत्रण ठेवावे लागेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ यांच्याशी मिळून मिसळून वागणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात नातेवाईकांकडून जास्तीच्या अपेक्षा ठेवू नका, अन्यथा वेळेवर मदत न मिळाल्याने तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला खूप सावधगिरीने पुढे जावे लागेल. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले असेल. जर काही थोडासा त्रास जाणवला तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषयांचा जास्तीत जास्त सराव करावा, म्हणजे परीक्षेमध्ये अपेक्षित असे यश तुम्हाला मिळवता येईल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पांढरा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वीर रूपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्ती या आठवड्यामध्ये कामात खूप व्यस्त असतील. तुम्ही तुमचे काम अगदी ठरवल्याप्रमाणे आणि वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल तरच तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळू शकेल. या आठवड्यात तुमचा उत्साह जास्त असेल. कामाचा जास्त ताण असल्यामुळे थोडेसे अस्वस्थही वाटेल, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर सर्व कामे अगदी व्यवस्थित आणि वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. करिअर आणि व्यवसायाच्या घाई गडबडीमध्ये कुटुंबासाठीही थोडासा वेळ काढा. कामाच्या ठिकाणी कोणताही हलगर्जीपणा करू नका. कोणताही निर्णय घेताना अजिबात निष्काळजीपणा ठेवू नका, अन्यथा वरिष्ठांच्या रागाला तुम्हाला सामोरे जावे लागेल.
या आठवड्यात तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून खूप सावध राहावे लागेल. आपली प्रतिष्ठा खराब होणार नाही याकडे विशेष लक्ष द्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला सावधच राहावे लागेल, अन्यथा तुमचा अपमान होण्याची, मानहानी होण्याची शक्यता आहे. आपले नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला नातेवाईकांच्या इच्छेनुसार त्यांच्या भावनांचा थोडासा तरी आदर करावा लागेल. तसेच आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. या आठवड्यात तुम्हाला पोटदुखीचा आणि सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपला आहार आणि व्यायामाकडे विशेष लक्ष द्या, म्हणजे जास्त शारीरिक त्रास जाणवणार नाही. विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते, परंतु तुम्ही इतरत्र लक्ष देण्यापेक्षा आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने हिरवा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चंदन भूषणाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात खूप दिवसांपासून ज्या संधीची तुम्ही वाट पाहत होता ती संधी मिळण्याची शक्यता आहे. तसेच एखाद्या इच्छित ठिकाणी तुमची बदली होण्याची इच्छाही पूर्ण होईल. बेरोजगार व्यक्तींना रोजगार मिळेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा तुमच्यासाठी फलदायी ठरणार आहे. व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास तुमच्यासाठी फलदायी ठरतील. बाजारातील तेजीचा फायदा तुम्हाला नक्की मिळेल. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित कोणताही मोठा निर्णय घाई गडबडीमध्ये अजिबात घेऊ नका. काही गोष्टी तुमच्या इच्छेनुसार होत नसतील तर त्या सध्या पुढे ढकला. या आठवड्यात तुम्हाला सरकारी कामामध्ये यश मिळू शकेल, ज्यामुळे तुम्हाला थोडासा दिलासा वाटेल. विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणातील अडथळे दूर होतील. तसेच परदेशात शिक्षण घेण्याची इच्छाही पूर्ण होऊ शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्यच असणार आहे. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा. दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुम्ही तुमचे नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी पुढाकार घ्याल. आठवड्याच्या शेवटी जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने गुलाबी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महारुद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात तुमच्या मनासारखी कामे होतील, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधीही तुम्हाला मिळेल. तुमचा एखादा जुना मित्र भेटण्याची शक्यता आहे.
तुम्हाला कामामध्ये जर काही अडचणी येत असतील तर तुमच्या शुभचिंतकांच्या मदतीने तुम्ही त्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला जाणार आहे. व्यवसायाच्या संदर्भात केलेले छोटे मोठे प्रवास तुम्हाला फायदेशीर ठरतील. एखादा मोठा निर्णय व्यवसायाच्या बाबतीत तुम्ही घेऊ शकाल. सरकारी कामे मार्गी लागण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात तुमचे बाजारामध्ये वर्चस्व टिकून राहील. तुमची आर्थिक स्थितीही चांगली होईल. या आठवड्यात तुम्ही समोरच्या व्यक्तीला समजून घेऊन त्याच्याशी संवाद साधू शकाल. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे, कुटुंबातील व्यक्तींचे आणि मित्रांचे उत्तम सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुम्हाला गुडघेदुखीचा आणि सांधेदुखीचा त्रास जाणवू शकतो. त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, औषधोपचार घ्या. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून सर्व विषयांचा अभ्यास वेळापत्रकाप्रमाणे केल्यास मनासारखे यश मिळवता येईल. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भुजंगनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूलच असेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. तसेच तुमच्या कामाचे वरिष्ठ अधिकाऱ्याकडून कौतुकही होईल. तुमच्यावर एखादी महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाईल. व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास खूप फलदायी ठरतील. एकंदरीतच या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नशिबाची उत्तम साथ मिळेल. तसेच तुमची रखडलेली कामेही मार्गी लागतील. या आठवड्यात तुम्ही खूप उत्साहाने तुमची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या मित्रांचे तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या विरोधकांवर सहजपणे मात करू शकाल. कोर्ट कचेरीच्या संदर्भातील निर्णय तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. तुमचे नातेसंबंधही चांगले असतील. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच त्याचे विवाहात रूपांतर होण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असेल. विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासाकडे विशेष लक्ष देणे खूप गरजेचे आहे. व्यायाम आणि आहाराकडे योग्य लक्ष द्या. पोटाच्या संदर्भातील आजार उद्भवण्याची शक्यता दिसत आहे.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पंचाननाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात अगदी शांतपणे काम करणे खूप गरजेचे आहे. गोंधळलेल्या मनस्थितीत शक्यतो कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. फक्त नशिबावर गोष्टी सोडून देणे तुमच्यासाठी खूप नुकसानकारक ठरेल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या कामामध्ये थोड्याशा अडचणीही येतील. तुम्हाला तुमचे नातेवाईक आणि शुभचिंतकांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा प्रतिकूलच असेल. शारीरिक त्रासाकडे दुर्लक्ष न करता वेळीच औषधोपचार घ्या. आरोग्याच्या बाबतीत जर हलगर्जीपणा केला तर जास्त त्रास होऊ शकतो. एखाद्या योजनेत अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. तुमची रखडलेली कामे तुमच्या मित्राच्या मदतीने तुम्ही पूर्ण करू शकाल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचेही पूर्णपणे सहकार्य मिळेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन तुम्ही करू शकाल. अडचणीच्या काळात तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी तुमचा आधार म्हणून खंबीरपणे उभा असेल. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मदतीने अभ्यासाचे नियोजन केल्यास अपेक्षित यश मिळवता येईल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने गुलाबी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पशुपतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा त्रासदायकच असेल. कोणत्याही कामामध्ये निष्काळजीपणा करू नका किंवा कोणत्याही सरकारी नियमाचे उल्लंघन करू नका, अन्यथा आर्थिक आणि मानसिक समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागेल. या आठवड्यात कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींच्या तब्येतीची जास्त काळजी घ्यावी लागेल. भावंडांसोबत काही मुद्द्यांवरून वादविवाद होण्याचीही शक्यता आहे. पैशाच्या बाबतीत थोडेसे सावधच राहावे. तुम्ही तुमचा व्यवसाय वाढविण्याचा विचार करत असाल किंवा एखाद्या योजनेमध्ये पैसे गुंतविण्याचा विचार करत असाल तर तसे करण्यापूर्वी तुमच्या शुभचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. एखाद्या छोट्याशा चुकीमुळे तुम्हाला खूप मोठे नुकसान सहन करावे लागण्याची शक्यता आहे. तुम्हाला व्यवसायात अपेक्षेप्रमाणे नफा मिळू शकणार नाही. तसेच नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी कामाचा जास्त ताण असेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी नातेवाईकांच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलेच बरे. प्रेमसंबंधामध्ये जर काही अडचणी येत असतील तर अगदी शांतपणे त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करा.
वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. या आठवड्यात तुम्हाला हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या. विद्यार्थ्यांनी अवघड विषय समजून घेताना संदर्भ पुस्तकांचा अभ्यास करावा, म्हणजे परीक्षेत अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वागीश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींना या आठवड्यात कामाचा जास्त ताण असेल. तुम्हाला तुमच्या कामाचे योग्य असे नियोजन करावे लागेल, तरच अपेक्षेपेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात घरापासून दूर जावे लागेल. कामासाठी केलेले प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील, तसेच अपेक्षित यशही मिळू शकते. परदेशात व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. एखाद्या योजनेमध्ये अडकलेले पैसे आठवड्याच्या शेवटी थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, तसेच तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल. नोकरदार व्यक्तींनी कामाच्या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांसोबत मिळून मिसळून काम केल्यास फायदा होईल, अन्यथा विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगणे खूप गरजेचे आहे. इतर गोष्टींकडे जास्त लक्ष न देता आपले ध्येय साध्य करण्याकडे लक्ष द्यावे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करावेत. घर आणि जमीन खरेदी विक्री करण्याची तुमची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींचे चांगले सहकार्य तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंधासाठीही हा आठवडा अनुकूलच आहे. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. तुमचे आरोग्य सामान्यच असेल. आपला आहार आणि व्यायामाकडे लक्ष द्यावे, म्हणजे जास्त शारीरिक त्रास होणार नाही. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली संधी चालून येईल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ज्ञानदायकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा चढ उताराचाच असेल. या आठवड्याच्या सुरुवातीला काही गोष्टींसाठी जास्त खर्च करावा लागेल, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. भागीदारी व्यवसाय करत असाल तर पैशाशी संबंधित व्यवहार करताना खूप सावधगिरी बाळगा, अन्यथा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींच्या मदतीने येणाऱ्या अडचणीमधून तुम्ही मार्ग काढू शकाल. या आठवड्यात तुम्हाला कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान तुमच्या आरोग्याची आणि मौल्यवान वस्तूंची विशेष काळजीही तुम्हाला घ्यावी लागेल.
तुम्हाला विरोधकांपासूनही सावधच राहावे लागेल, कारण ते तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या नातेवाईकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा मध्यम स्वरूपाचा जाणार आहे. तुमच्या जुन्या मित्राला भेटण्यात काही अडचणी येतील. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची तुम्हाला जास्त काळजी वाटेल. या आठवड्यात हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने चंदेरी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम व्याघ्रांबराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अनुकूल असणार आहे. या आठवड्यात तुम्ही एखाद्या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकाल, त्याचा पुढे जाऊन तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. सरकारी कामे मार्गी लागण्याचीही शक्यता आहे. तुम्हाला घरापासून लांब किंवा परदेशामध्ये करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून एखादी चांगली संधी मिळेल. विद्यार्थी परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करत असतील तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमची आर्थिक स्थितीही चांगली असणार आहे. व्यवसायामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळू शकतो. तसेच बाजारामध्ये तुमची प्रतिष्ठाही वाढेल. नोकरदार लोकांना आठवड्याच्या मध्यात चांगले यश मिळेल. तुम्ही जर या आठवड्यात वरिष्ठ आणि कनिष्ठांशी मिळून मिसळून वागलात तर त्यांचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. घरामध्ये एखादा धार्मिक कार्यक्रम पूर्ण होईल. या आठवड्यात तुम्ही आपल्या कुटुंबासाठी वेळही देऊ शकाल. तुमच्या जोडीदारासोबत आनंदात वेळ घालवाल. वडीलधाऱ्या व्यक्तींचे उत्तम सहकार्य तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळणार आहे. तसेच वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्यासाठी चांगला कालावधी आहे. तुमच्या जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. फक्त व्यायाम आणि योगासने याकडे लक्ष द्या. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने जांभळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भस्मोद्धाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रयत्नाचे फळ मिळेल. एखाद्या नवीन कामामध्ये तुम्ही सहभागी व्हाल. करिअर आणि व्यवसायामध्ये उत्तम यश मिळवण्यासाठी तुम्ही खूप परिश्रम कराल.
करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. व्यावसायिकांना व्यवसायातून चांगला नफा मिळाल्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळेल. नोकरदार लोकांना वरिष्ठांकडून एखादे गिफ्ट मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या कामाचेही कौतुक होईल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्राशी संबंधित व्यक्तींसाठी आठवडा फलदायी ठरेल. तुमचा आदर आणि लोकप्रियता खूप वाढणार आहे. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. चैनीच्या वस्तूंवर जास्त प्रमाणात खर्च होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमचे नियोजित बजेट बिघडेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूल असणार आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये आनंदाचे वातावरण असेल. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही मिळेल. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु जास्त काळजी करण्याची गरज नाही. फक्त आपला दैनंदिन आहार आणि दिनचर्या याकडे लक्ष द्या. तसेच नियमित योगासने आणि व्यायाम करावा, म्हणजे जास्त शारीरिक त्रास जाणवत नाही. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.